हा, मारू की एक राऊंड मारू.
बरोबर लोकांना सांगू सगळ्यांना.
हा, चालतंय, काय अडचण नाही.
संध्याकाळी आठ वाजता घोंगडी बैठक, सगळ्यांनी वेळेवर या, महिला सगळे.
हो.
अ, बोलण्याचा दृष्टिकोन असा आहे, हे काय आज आम्ही शोसाठी किंवा की कोणाला कोणाच्या ह्याच्यासाठी आम्ही असं करत नाही. परिस्थिती अशी की कृष्णा भीमा विकास आघाडी पॅनल आहे, ते जे उमेदवार आहेत आमचे प्रदीपदादा गारटकर, ते एकदम सर्वसाधारण घरातले तो. त्यांनी आज चाळीस वर्ष राजकारणात आहेत ते. त्यांच्या घराचा कोळसा करून त्यांनी मतदारांचे कुठं परत अं, दवाखान्याचे प्रश्न, कु- गोरगो गोरगरिबा कुटुंबात लग्नाचे प्रश्न त्यांनी घर जाळून केलेले आहेत. आणि असतानाच ते सर्वसाधारण कुटुंबात असल्यामुळं आणि हे जो मतदार राजा आणि कार्यकर्ते हे बी सर्वसाधारण कुटुंबातले आहेत. वशीम बागवानसारख्या एक ओबीसी कार्यकर्त्याला ती तिकीट देतात, मग सर्वसाधारण घरातला येतो. आणि त्यामुळं हे जे करतोय आम्ही, हे क्या दाखवण्यासाठी नाही करत, खरंच आमचं दादाहून प्रेम आहे आणि मतदार राजा ह्या प्रेमातूनच.